झालं का रडणं चालू? बघा, उद्या गावाला जायचंय आणि पा कसा होट फोडून घेतला. म्हणजे आम्हाला गावाला जाणं असलं ना, हा काही ना काहीतरी काम काम करतो म्हणजे करतो. आत्याला नाव ठेवायला बोलवता आणि आत्याच्या मनात काहीच नसतं, फक्त कुर्र. हा.
आत्या ठेवा ना, आत्या ठेवा ना.
झालं का रडणं चालू? बघा, उद्या गावाला जायचंय आणि पा कसा होट फोडून घेतला. म्हणजे आम्हाला गावाला जाणं असलं ना, हा काही ना काहीतरी काम काम करतो म्हणजे करतो. हा, रडू नको, रडू नको. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
मुकरा मुकर आहे ना.
आणि बघ, मोबाईल बघ, मोबाईल बघ, मोबाईल बघ. हा, द्या लावून द्या माझ्या, लावून द्या.
कसा का पडला?
जा, लावून द्या ना.
मग मान बेटा भाऊ.
पाणी पी आणि पाय मोबाईल, रडू नको, पाय मोबाईल. चाल.
गोट पाणी पे.
ये गोट पाणी, चल ना, पी मग पाणी पी. हं, पी, पी, पाणी पी.
सोड तू, तू हात नको लावून देतो.
पाणी पाच.
बरं, पाणी देतो का?
हं, मोबाईल लावून द्या माझा मोबाईल लावून द्या, मग जाऊ द्या.
हे रक्तान पुरी जर्सी.
जरा बेटा.
हे पा, सारं रक्तानं दाखवू नको व, ते सारं मागून पुढे सारी भरली व रक्तान जर्सी. काय करता?
हे म्हणजे कुर्तं भरलं का?
मागून बी डाग पडले तुमच्या शर्टाले, जसं काका तुझं आणलं तुम्ही तसं.
अहो काय?
चल मग करा.
अरे पडतो पडतो.
चल मग करा. द्या लावून तर, मोबाईल लावून द्या.
का आता तू?
तुम्ही रागा नका बोलतेला, मोबाईल लावून द्या.
हा?
गावाला जायचं का? बा लागलं थोडं तरी गावाला जाणे, काय करता?
हे घे.
आणि चाल, मी कपडे वर खाईल आपल्या.
हो, तोंड पाय द्या.
ए, कोण आहे?
पाय रे, येते तोंड पाय रे.
पाव दे, पाव दे. पाय तोंड झालं.
पाय रे, हृदय हे. अरे, आणि तू कुठे गेलो? तोंड. नाक पाय.
अरे, अरे,
अरे, नाक कुठे गेलं? अरे.
बा, पुरं तोंड ठिकाणी.
नाक वर गेलं.
बाजी डोळे पाय. अरे.
सारी जर्सी सुद्धा रक्ताने भरली, काय करसान? असं डोळ्याला पाणी चिमटभर रक्त येत नाही आणि बा सार लागून होतं.
पाय रे, काय आंबे झाड पाय.
आणि तुमची दाजी सुद्धा शर्ट भरले मागून बी पुढून बी, जसं काका तुझी आणलं तसं. आता रुद्र रडा लागलेला आता. मग घे पाय त्याला पाणी पाणी पितं बा?
नाही पेत नाही ना.
मग पितो जरसं.
हो, सुजला पण मम्मी त्याचा.
सुचू दे ना आता, गपचूप बिचारे म्हणू नको तसं.
दात घुसला.
दात घुसला ना तो.
दात काय पडला का त्याचा?
दात घुसला दात. आणि कसं काय पडला वा?
तट्यातटीच पडलं ना कांडीवर. असं चाकावर बसलं गाडीच्या.
हा.
आणि पटकन खाली बसलं.
आणि तडस घुसलं म्हणजे अंगा गिंगा कुठं लागलं, तोंडाचा दात घुसलाय की?
कधीच नाही. तट्यातटी नुसतं खाली असं वाटलं नाही की पडलं काही.
रडू नको, घे पदर. नमस्कार सगळ्याला, कसे आहात सगळेजण? मस्त असणार आहे. आणि इकडे आपल्यासोबत आहे रुदू. आता तुम्ही सांगते दाजी कुठे गेले? दाजी काही आपल्यासोबत आलेले नाही आहे, दाजी आहे घरी. हे पा, काल तुम्हाला जसं तुम्ही पैसा पोट टाकते व्हिडिओ की काल ते रुद्रला किती लागलं म्हणून. आणि आज आमचं नक्की नव्हती येणं, कारण की रुद्रचं पुरं तोंडाला लागलं होतं, तर पुरं रक्त म्हणजे पुरं त्याचं टी शर्ट पुरं भरून गेलं रक्तानं. तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये कळणार किती लागलं, काय लागलं त्याला. तर हे पा, पैसे सुद्धा आहे तिथे पैसे. आणि मला माहीत होतं की ते येणार नाही म्हणून, कारण ते आई टाइम असेच करता मला दर बारचीनं. हा, चॉकलेट पाहिजे रुदूले. आता आम्ही चॉकलेट सुद्धा घेणार आहे, पण दर बारचीनं ते तसेच करता. थांबलं जरा, थांबलं ना.
आणि आताच ऋतून कोण खाल्लेला आहे, कारण की तो होट दुखत जाईल म्हणून म्हणे कोण घेऊन दे म्हणे. हा बार ऋतून आईस्क्रीम खाल्लेली आहे. आणि असं नेहमीच होत आहे, कारण की आता दुसरी खेप आहे. मागच्या बारची सुद्धा त्यांनी मला आणून चिखली पण सोडलं होतं, पण या बारचीने दादाला काही बोलवलं नाही मी म्हणलं, कारण की मागच्या बारचीने काय झालं होतं, दादा मला चिखलीत न्यायला आलते आणि दादा येऊन टेकले आणि लगेच मला दुसरी चिखली काढायला लागली. त्याच्या बारचीने मी दादाला बोललोच नाही. या बारचीने ते मला म्हणे बोल म्हणून, पण मी काही बोलवलं नाही. कुठं पडले पैसे आता? हे घे घे. ऋतूचे पैसे पडले ते खाली दिले ऋतू झालं आता. आणि ऋतूच्या तोंडाला खूप लागलं होतं आणि आता मस्त आज चेहरा खूप सारा असा काळा काळा दिसायला, तर साहजिक आहे, इतक्या लांब प्रवास केल्यानं तसं होतंच. बघा कसं लागेल तोंडाला. लय बदमाश आहे, लय बदमाश आहे. रे काय काम करा, एक नंबर आहे. गाडीवर पडला होता काल. आता जाऊ घरी आणि घरी जाऊनच भेटूया. चालतो मामाच्या घरी. आणि रानू काही आली नाही, रानू घरीच राहिली, कारण रानूची पेपर आहे म्हणून तिच्या काकूपाशी. आता सध्या आईस्क्रीम खाल्ली, आम्ही आईस्क्रीम मागायला बघा. सांगा बरं तुम्ही आता. तर चला मग घरी गेल्यावरती भेटूया चिऊ पिऊ परी सोबत. पा दुका आजीचं चालू आहे काहीतरी.
मम्मी बालाजी इथं टाक ना, वर नको जाऊ, वर नको जाऊ, इथं टाक बाळा.
इकडं आपलं पिऊ झोपेल झोक्यामध्ये, इकडं सानू, इकडे आपली छुटकी झोपेल रितू. काही नाव घेऊ चूज केलं की नाही पोरीचं?
फुगी पडन ना का सानी?
केलं का?
ए सानी.
की आमच्या मनानं की तुमच्या मनानं?
माझ्या मनाने नाही, डायरेक्ट त्यांच्या मनाने.
पण मग असं कुठं असतं बरं? आत्याला का हो कोमल, आत्याला नाव ठेवायला बोलवता आणि आत्याच्या मनात काहीच नसतं, फक्त कुर्र करा की आत्याला.
मग
कुर्र करा रे, माझं बरं मारतीन तुला.
हो ना बाय बाई, कसं बाय बाई. हा
आत्याने मग ठेवा ना, आत्याने ठेवा ना मग मनाने.
मनाने ठेवा नाही का
तुम्ही ठेवा ना मग मनाने,
ठेवू का मग? पण मी ते मनानं ठेवून ते तुम्हाला म्हणणं पडेल,
म्हणून मग आम्ही
म्हणन ना, म्हणाय ना म्हणा.
नाही तर मग हाव हाव करसान, तिकडे जाऊन बदलून टाकसान.
नाही नाही.
नाही वा, म्हणन ना.
हे पण मित्रांनो, मी काय करते, मनानं नाव ठेवतेच नाही, पण यांनी नाही ठेवलं त्यांना कमेंट करा दोघं जणीला. ह्या फक्त मनापुरतं दोघं जण मानते.
आम्ही म्हणू तिला त्या नावाने दोघींना.
शाळेत बी टाक जा ना.
हा म्हणू.
शाळेत आम्ही टाकले.
शाळेत
पा कशा हुशार आहे पा दोघे दोघे देरान जेठाण्या सानू.
त्यांचे दाखले आणून करू दोघांचे.
आणि इकडे बघ कशा आईच चालू आहे, आईस पप्पा घरी नाही, काही नाही. आणि या पोरचं काहीच टेन्शन नाहीये, जर टाकलं तरी झोपती.
हो, दोघं भाऊ बहीण
बाकी आत्या आलेले, विजू भाऊ यायले, राधिका यायले, अजून अजून मग सासू पहिलीच यायले की काय?
कोण नाही आणणार. ते आधीच आलेलं आहे.
मग सासूचीच लागत नव्हतं काय मग?
लागत होत माझ्या सासूला ना, तो सासूला ना भावाचं ध्यान होतं, येत होतं माया.
हाव का? बर.
आणि म्हणे तो भाऊ काय म्हणत असं, मनीषा जेवायला देत असन का?
मग उपास तर ठेवणार आहे माझे.
हाय हाय दादा घरी हाय वा आत्या, यावं इकडं मंडपाला आला तर. नमस्कार आत्या, कसे आहात तुम्ही?
नाही नाही नाही, तसं नाही, एक वेळेस प्लीज नमस्कार करा.
नमस्कार. नाही नाही, आमचं का आत्या तुमचे पायगी बसले इकडे या ना तुम्ही.
दादा आहे ना, दादा आहे ना बाहेर.
आडी या ना बाई.
हाय हो दादा. नाही, दादा वर गेले, दादा वर गेले, ते माकडे आले वर.
बघा आत्या तर भाषेशी बोलायचं रिकाम पण नाहीये. काय कसं आत्या तुमचे पाय गे बसले का म्हणलं? पायाची ट्रीटमेंट चालू आहे की नाही?
कमी आले, मी आले.
आहे त्या मान्याच्या घरून आणायला लावले मशीन.
काय मशीन का आपल्या घरी आहे ती मशीन, मी तुम्हाला जराकण देते.
हो हो, नाही मान्याच्या घरी गेली म्हणते.
हा हो, मी तुम्हाला जराकण देते. मी तुम्हाला काय विचारलेले, ट्रीटमेंट बरोबर चालू आहे की नाही, औषध गोळ्या?
हा चालू हाय.
आणि तुम्हाला मी सांगते की आत्याने की एका दिवशी काय केलं तर सकाळची गोळी म्हणून संध्याकाळची गोळी खाऊन घेतली.
हो बिचारे
गोळी खाल्ली आणि जे दिवसभर बाई डुलक्या देत.
झोपत खोल खोल डोळे लागे, गालो सुजल्या म्हणजे वाटे मले आणि डोळे खोल खोल लागे.
मग
पायटची गोळी घेतली संध्याकाळी, ते संध्याकाळची गोळी पायचीच घेऊन घेतली, पायटची राहू दिली तशीच.
पण मग पाहून देखून घेत जा त्या.
नाही ना मग पायटची लाल आहे, संध्याकाळची पांढरी आहे, पांढरीच घेतली.
काय माय
झोपेची होती ती.
झोपीची गोळी दिवसभर बाई मी फोन लावला, म्हणे माय काय करू मी, मला कशी झोपच यायला लागली, म्हणे काय करू. म्हणलं, काय झालं बा आत्या? म्हणे संध्याकाळची गोळी सकाळी घेऊन घेतली.
ते काही जरी ऍक्शन येत असून त्याचं त्या गोळीचं म्हणून रातची घ्यायची असेल ते असं असं.
हा ते वा मग येते डॉक्टर लोक सांगतात जेवण केल्याच्या नंतर घ्या, अगोदर घ्या. सांग आवाज कमी कर रे बेटा.
झोपाच्या होती घ्यायच सांगितलं मी ना 10 वाजता घेतली सकाळी.
हा हा पोरी झोका देते आई. असं न करत जा माय, गा गोळ्या टायमा टायमाला घेतच जा. तू बी तिकडे गेल्यावरती पोरीवर लक्ष देत जाय.
ते लय अवघड आहे.
पोरगी तोय तनफनी बरं, ही ऋतू काय नाही, ऋतू लय शांत आहे, हिले तनफनीच्यावर लक्ष देत जा.
लय तनफनी तनफनी
आणि मेन म्हणजे तुम्ही तरी राहायला चालले ना तरी 2-3 बाल्कनी, बाल्कनीचा दरवाजा बंदच राहत जा.
परीसाठी
समजली मॅडम?
हा
आणि त्या बाल्कनीले तारं तुरं काहीच नाहीये, सांभाळून ठेवत जा पोरीले.
बर.
परीसाठी परीसाठी
हा हा.
अशी नुसतं त्यांच्या घरी चालेल.
हॉल मध्येच तर बाल्कनी आहे त्याच्या.
हॉलमध्ये हिच्या
हॉल मध्येच तर आहे डायरेक्ट.
बेडरूम मध्ये
हॉलमध्ये एक, रोहिणीच्या बेडरूममध्ये, दादाच्या बेडरूममध्ये आणि तुमच्या बेडरूममध्ये बी आहे.
तीन आहे, तीन की चार आहे.
बाल्कनी म्हणजे
पहिले कपडे किती? पहिले इस्त्री पहिले तिथं आणि आठून एकदा तसं एक मग.
आठ आठ ना तिथं वय चार आहे. काय
शिवून आणले की तुम्ही वाकायला घेऊन तिसाठी?
हो
आता कोणाला दिसते वा ती?
हे रोहिणी
हा मला तर भेटतो आपल्या ऋतुवान दिसती, सेम दोघी बहीण दिसतात त्या.
मामी.
परी पिऊ सारखी ना.
हा पिऊ सारखी.
हा, काहीच बदल नाही.
हे बघा,
पिवडी बी अशीच होती लहानपणी, हाय ना?
नाही बारीक होती ती, हिच्यापेक्षा बारीक होती,
अशीच होती, बारीक होती पण चेहरा सारखा
ही बारीक होती ती पिवळी.
पण चेहरा सेम.
होता.
नाही आता चेहरा बदलला तिचा, चेहरा लय
तिच्या चेहरा बदलला.
ती पप्पावर आता चेहरा पप्पावर गेला तिच्या पूर्ण.
बदल, चेहरा लय बदल. तिच्या पप्पा पण दिसत तुम्ही तसे, तिच्या पप्पाच ओ
ते म्हणता कपडे आणा वरून जाऊन तिच्या तुले मशीन मध्ये
बरं जा.
जा मग तुम्ही एक जण जा, कपडे घेऊन या.
चला आतमध्ये जा म्हणजे पळत पळत आतमध्ये.
जा मामी सोबत हो बाई, मामी सोबत जा. वर माकडे गेले उडी मारते बाई, वर गेली मामी. हा म्हणून जाय ना वर राहिल्यावरती ते माकडा गेले ना.
बाप एकदा मी अशी ही पोरगी पटत का एकदा या तुम्ही बी आलते सगळे, ही पोरगी पटत होती. अहो माकड आलत, ते माकड समोर मग असं थरथर थरथर अक्का कपडे टाका लागले तिच्या.
हा अरे. आणि त्या दिवशी मस्त पाणी ते पेलतं माकडं.
हा
अरे पुरुष अंगावर पडशील ना.
त्या दिवशी आईनं शेंगदाणे ते टाकले होते मस्तपैकी.
मग काय काय तयारी झाली तुमची वारशाची?
ड्रेस आणली, साडी आणली, साडी आता शिवायला टाकली, मी पिको फॉलला.
हे काऊन काढला ते
आणि ब्लाऊज
ब्लाऊज बी ह्या
टाकला का शिवायला?
देते नंतर.
याच्यातून पॅन्ट काढून देते आता.
आई तू कोणती साडी नेसणार आहे?
मग कोण आणते हो? हा अनावरे साडी नाही आणत.
काऊन नाही आणणार हो विचारते मी तिघी.
आपापल्या आपापल्या बायकायला आणले नाही.
मला काय वाटतं माहिती का आई, तुम्ही तिघी नाही, तुम्ही तिघी सासू आल्या सारखं साडी नेसायला पाहिजे होतं.
मला साडी मम्मीने दिली.
आणि या तिघी बहिणी तुम्ही तिघी बहिणी तीन साड्या आल्या का, म्हणजे तीन ड्रेस सारखे पाहिजे होते बहिणीले.
मग आईची आहे, हिचा आणि ड्रेस सारखा आहे.
आणि तसं आपल्या परीने सुद्धा पाहिजे. आणि दादा ओमान राम यांनी तिघांसारखे घातले पाहिजे.
परीला हाय परीचा दादा घालते का
तर दोघं भावांतर घालायला पाहिजे. मस्त फॅमिली फोटो होऊन गेला असता.
ते दोघं भाऊ घालणार, दादा घालते की एवढं सांगा मला.
आणि सेम आजी तशा कलरचं लुगडं आणलं असतं, एकदम मस्त वाटलं असतं.
आजी साडी आजी घातली परीला.
हे तुम्ही मस्त घेतलं बिचारे, मला लय आवडलं हे बादल्या बुदल्या.
काय हे मी हे का मग कपडे ते सगळं विकवलं आणि
हां
शर्ट पॅन्ट साड्या
शर्ट सगळं विकवलं.
हे मस्त राहिलं ना.
शर्ट पॅन्ट वर गेला त्या.
हाव का शर्ट पॅन्ट दिलते का मग?
हो हा दोघं भावाचे सगळे दिले विकून आम्ही.
तर चला मग आता मी काय जास्त मोठा व्हिडिओ नाही करणार, कारण की आता यांचा विचार चालू आहे. आता यांना एकदा सल्ला दिली, पण आता तुम्ही सांगा एका दिवसात काही सल्ला देवात नाही. आणि यांनी मला काय सांगितलं नव्हतं की असं कपडे घेणे तसे घेणे, तर मी तेव्हाच त्यांना सांगितलं असतं.
आत्या थोडी का
तर चला मग जास्त काही मोठा व्हिडिओ करते, व्हिडिओ एवढाच करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी आला सबस्क्राईब करा, फेसबुक पासून तर फॉलोसुद्धा करा. आणि ज्या तुम्ही कमेंट करता त्या प्लीज सगळेजण मराठीत करा.
ते पुराच्या अंगात पोरीच्या अंगात पडून तिच्या.
माय ते ऐकणच नाही.
तर चला आता रितूल टाकते झोक्यामध्ये मी.